नमस्कार, आज आपल्याला बनवायचा आहे मालवणी पद्धतीचा झणझणीत तर्रीदार असा चिकन रस्सा. रेसिपी खूप सोपी आहे. सुरुवातीला आपण ह्याचं वाटण बनवून घेऊया. त्याच्याकरता इथं भाजलेलं खोबरं, कांदा, आलं लसूण आणि मिरची. आयत्या वेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. नंतर आपल्याला इथं बनवायचं आहे चिकनचं मॅरिनेट. तर त्याच्याकरता 1 किलो चिकन साफ करून घ्यायचं, 1 छोटा चमचा हळद, 1 किलोसाठी जेवढं मीठ लागतं तेवढं इथं मॅरिनेट करण्यासाठी मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवा. आता त्याच्याकरता आपल्याला मसाले लागणार आहेत. 4 ते 5 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा मटन मसाला किंवा चिकन मसाला आणि 1.5 चमचा आपल्याला धना पावडर लागणार आहे. आणि इथे अर्धी वाटी आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करून झालं की गॅस अगदी मंद करायचा आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला आले लसणाची पेस्ट घालायची आहे. 1 किलोसाठी 1 ते 1.5 टेबलस्पून इथे आपण आलं लसणाची पेस्ट घातली तरी चालते. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. तर जास्त कडकडीत तेलामध्ये हे मसाले न घालता अगदी तेल सौम्य असायला पाहिजे. आणि आपण ह्याच्यामध्ये आता हे मसाले परतून घेऊया. तरी अगदी छान लाल बुंद येते. मसाले आपले परतून झाले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे आणि ह्या चिकनला सर्व मसाला व्यवस्थित सगळीकडून लागेल अशा पद्धतीने आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. किमान 2 मिनिट तरी आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे चिकन तुम्ही भाकरीबरोबर किंवा जे कोंबडी वडे असतात कोकणामध्ये बनवतात ते किंवा चपाती भाताबरोबर अगदी व्यवस्थित खाऊ शकता. आता ह्याच्यावरती आपण ताट ठेवायचं. ताटामध्ये ग्लासभर पाणी ओतायचं आहे. पाण्याला वरच्या आदन आलं की आपण ते पाणी ह्या चिकनमध्ये घालायचं आहे. आणि अशा पद्धतीनं 1-2 वेळा असं पाणी वरती ठेवून आपण ह्या चिकनमध्ये पाणी ओतायचं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे आहे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आणि 5 मिनिट कमीत कमी आपण हे चिकन आता शिजवून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे वाटण. तर इथं तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता वाटणामध्ये किंवा सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. फक्त वाटण भाजताना व्यवस्थित भाजलं की रश्श्याला पांढरा रंग येणार नाही आहे, भाजी अगदी लाल बुंद तयार होते. आता वाटण व्यवस्थित असे ह्या रश्श्यामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने आपण ह्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण ह्याला परत 10 ते 12 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. ह्याला पूर्ण झाकण न लावता थोडंसं क्रॉस झाकण ठेवायचं. आणि बघू शकता आपला इथे चिकन रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.